खरात काकू, ओ खरात काकू, हाय का घरात काकू? ओ खरात काकू, मी कधीचा उभा आहे दारात काकू. ओ खरात काकू, हाय का बसला घरात चरत काकू? ओ खरात काकू, ओ खरात,
या गौऱ्यानी ना वात आणलाय नुसता.
लवकर या.
याच्यावर आधी एक लस शोधा. काय आहे?
थांबा एक मिनिट, टेम्परेचर बघू द्या.
हा?
तीन हजार पंचवीस.
ए
बीपीच्या गोळ्यात कांदा का तुम्ही बेशुद्ध पडल्यावर तुम्हाला शुद्धीवर आणायला.
कशाला? का? एक मिनिट, मी का बेशुद्ध पडेन?
मी नाही सांगू शकत.
अरे सांग ना.
No no, I am feeling nervous.
अरे सांग ना, सांग ना, सांग ना.
फ्रेश.
हा, कशाला आलास सांग.
मी जे सांगेन ना ते ऐकल्यानंतर तुमचं काळीज फाटेल, अटक पण येऊ शकतो कदाचित, आणि आमच्या सगळ्यांच्या पायाखाली जमीन हलेल तुमची सोडून.
हा, का का?
बघायचंय बघायचं तुम्हाला?
हा हा,
ओके स्वीटी,
कोण?
बघा
ओ my God, बापरे. ए ए, ही कोण आहे?
हीच ती ट्विटी
कोण? काय?
स्वीटी
बंड्या, मा- मा- माझा बंड्या कुठे आहे?
हा, काय?
माझा बंड्या कुठे आहे? माझा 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 बंड्या कुठे आहे? मला एकटीला टाकून माझा माझा बंड्या कुठे गेला? माझा बंड्या कुठे? माझा बंड्या, माझा बंड्या,
बने बने, तुझा बंडा कमी आणि मांड्या जास्त हलतायत.
ए बंड्या, माझा बंड्या.
एक एक
नीट नॉर्मल. हा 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 हा
एक मिनिट, ही बंड्या कोणाला म्हणते?
मी नाही सांगू शकत.
सांग ना.
I am feeling very bad.
अरे सांग ना, सांग ना, सांग ना.
फ्रेश.
ही बंड्या कोणाला म्हणतेय?
Kharat काकांना.
आ, ही खरात काकांना बंड्या म्हणते?
येस,
मी आयुष्यभर त्यांच्या बंड्या धुतल्या तरी माझी हिंमत नाही झाली त्यांना बंड्या म्हणायची. पण ही बंड्या का म्हणते?
कारण हेच आहे खरात काकांचं अफेअर, हेच बाहेरचं अफेअर.
अरे गौऱ्या, काकू हसतायत, त्याने आपल्याला पकडलं बहुतेक. चल लवकर इथून.
थांब थांब, आपल्याकडे मास्टर स्ट्रोक आहे. दोन मिनिटं सिरियस.
अरे काकू हसतात माझू.
तू स्वीटीच्या रूपात आम्ही आहे ना.
बंड्या,
काय काकू खूप हसताय?
अरे कसं शक्य आहे? यांना घरातच उरक नाहीये. अकरा अकरा वाजेपर्यंत लोळत असतात, ते बाहेर जाऊन अफेअर कुठे करणार?
काका सकाळी अकरा वाजेपर्यंत का झोपतात ह्याचा कधी विचार केलाय?
नाही.
काका रात्रभर चॅटिंग करतात,
हो करतात.
हिच्यासोबत चॅटिंग करतात.
काय?
स्वीटी, काल काकांनी हिला अश्लील मेसेज केले, ते मेसेज हिच्या नवऱ्याने बघितले, हिला कुत्र्यासारखा मारला आणि घराच्या बाहेर काढलाय.
अनिल, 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 नाही नाही.
सांभाळ स्वतःला स्वीटी, मला माहिती आहे तू तुझ्या नवऱ्याला खूप घाबरते, मला माहिती आहे. अशीच रडत बसलेली आपल्या जिन्याखाली.
हा
मी गेलो, म्हटलं हे हे बाय कोण ग तू?
हा
स्वीटी, स्वीटी, स्वीटी.
स्वीटी काय झालं, काय काय झालं काय, मग आता काय खाऊ?
हा
स्वीटी स्वीटी काय झालं ते तर सांग. मग हिने मला सगळी घटना सांगितली.
हा
माझ्या पायाखालची जमीन हलली. म्हटलं हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला कळण्या अगोदर हिला आपल्या घरी घेऊन जाऊया, कारण तिथे थोरात बाई उभी होती.
काय तिने ऐकलं?
हो, मी म्हटलं नाही नाही ऐकलं. मी म्हटलं स्वीटी उठ, चल आपल्या घरी चल, चल स्वीटी. आणि मग तिला मी आपल्या घरी घेऊन आलो. हिला
गौरव, अरे काय संबंध? तू तू माझ्या नवऱ्याला ओळखतेस?
हो, मी बंड्याला आतून बाहेरून पूर्णपणे ओळखते.
अगं काय प्रूफ काय तुझ्याकडे?
प्रूफ देते ना मी.
हा
बंड्याच्या कानाला केस आहेत.
ए, ते सगळ्यांच्याच असतात वेगळं.
हा हा सांगते ना मी. बंड्याच्या उजव्या मांडीवर चामकीळ आहे. अजून सांगू, डाव्या पायाच्या वरती.
नाही बस. गौरव, काय ऐकते मी?
गौऱ्या, तुला कसं माहित मा काकांच्या पा पायावर चामकीळ आहे ते?
काका कॅरम खेळायला येतात ना, तेव्हा हाफ चड्डीवर येतात, मी बघितलं होतं. तू फक्त स्वीटीला कॅरी कर.
बंड्या,
स्वीटी हे बघ, रडू नको, तुझं दुःख मला कळतंय, रडू नको प्लीज.
बंड्या, बंड्या.
ए म्हणजे तुझं खरंच आमच्या यांच्यासोबत प्रकरण सुरू आहे?
हो.
तू मेलीस, तू मेलीस,
काकू सोडा, काकू सोडा, अहो काकू सगळं पडेल,
मेलीस, कुठून आली आहेस? हा? काय
तुम्हाला महागात पडेल, कारण तिने पत्र लिहून ठेवलंय, जर माझ्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर त्याला फक्त आणि फक्त खरात काकू जबाबदार असणार आहे.
काय
काकू सोडा, काकू तुमच्या नावाचं पत्र लिहिलंय, तुम्ही जबाबदार, सोडा.
गौऱ्या, सगळं हल्लं.
काय
तिचं अख्खं आयुष्य हल्लंय, तुम्ही का त्या बिचाराच्या मागे लागलात? स्वीटी ओके ना?
हा,
हा आता
गौऱ्या, ही इथे कशाला आली आहे?
कशाला आलीये?
हा
काय हा
बंड्याचं वंशज आहे माझ्या पोटात. मी दोन जीवांची बाई एकटी कुठे जाणार? बंड्या.
गौऱ्या,
हे बघितलं?
गौऱ्या खरात आता गेले, खरात आता गेले.
हा नाही, काय करताय काय करताय?
एक मिनिट.
नाही काकू, फोन करायचा नाही. या फोननी सगळा घात केलाय. नाही, हा फोन नाही करायचा तुम्ही, कळलं का? फोन केलं काका सावध होणार, कळलं?
हा
मग ते घरी येणार नाहीत.
मग
मग संध्याकाळी तुम्हाला रेल्वे पोलिसांचा फोन येईल, बॉडी ओळखायला या.
का
मग काय करणार तुम्ही?
नाही
मग काय करणार? फोन करायचा नाही बस.
नाही, रेल्वे खाली येऊन यांचा मृत्यू नाही झाला पाहिजे. यांचा मृत्यू मी त्यांच्यावरती बसूनच झाला पाहिजे. अब वो मेरी शिकार है.
हा
खरात तुम्ही या आता घरात. गौऱ्या
काय काकू, काकू काय करताय? नाही नाही काकू नाही, थांबा, अजून दोन आठवडे आपल्याला इकडे काढायचे आहेत, मग सेट पाडा.
काय काय
नाही नाही
नाही नाही गौऱ्या, गौऱ्या
नाही, दोन आठवडे नंतर.
एक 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 मिनिट, मी त्यांच्यासाठी ही सगळी तयारी करते.
काय?
आधी त्यांना लटकवणार, मग हिला फटकवणार आणि मग हिला लटकवणार.
हा,
गौऱ्या काय नाही केलं रे मी.
म्हणून हे झालंय,
काय नाही म्हणजे काय काय केलं यार मी त्यांच्यासाठी.
म्हणजे त्याच्यामुळे पण झालं असेल.
अरे गौऱ्या वा वा, तुला सांगते गौऱ्या, मी कॉलेजमध्ये असताना ना चवळीची शेंग होते.
Prasad Oak सरांनी पार्टी दिली ह्यावर माझा विश्वास आहे. आणि चवळीची शेंग नो नेवर.
गौऱ्या
गौऱ्या गौऱ्या आराम कर. कर गौऱ्या गौऱ्या, अय शपथ, खरात काकांची आयटम. आता बोललास परत बोला ना, जीभ कापून टाकीन. तुला हे माहिती नाही, कळलं? तू जे बघितलंय ते विसरून जायचं, कळलं? काकू पाचशे रुपये द्या.
हा कशाला?
ह्याला कळलंय, बाहेर जाऊन सांगणार. पाचशे रुपये द्यायचं, तोंड बंद करायचं आहे लवकर.
देते देते, एक हे घे.
हे घे पाचशे रुपये. हा, आणि परत येऊ नको. जा चायनीजची ऑर्डर दे, जा पण. आता क्लिअर.
गौऱ्या तुझा किती आधार आहे रे मला. तू नसतास तर मी काय केलं असतं Gaurya. Thank you so much
काकू हे सुद्धा माझं घर आहे. हा
गौऱ्या. तू सांग आता काय करायचं, तू सांग मला
काकू बसा. गौरव को सोचने दो.
लवकर.
डन.
काय
तुमच्यासाठी मी माझी जवानी कुर्बान करतोय.
म्हणजे?
मी हिच्यासोबत लग्न करतोय.
काय तू
येस, मी हिच्यासोबत लग्न करणार फक्त तुमच्यासाठी, बस.
गौऱ्या, तू माझ्यासाठी तुझी जवानी कुर्बान करणार?
काकू तुमचं दुःख मला बघवत नाही. मी हिच्यासोबत लग्न करणार म्हणजे करणार, बस.
Thank you so much, thank you so much.
नाही नाही, मी मी बंड्याशिवाय कोणाशी लग्न करू शकत नाही. मी नाही करणार लग्न.
अगं वेगळी आहेस का तू?
नाही.
तू एकटी बाई दोन जीवानी घेऊन कुठे जाणार आहेस? अगं बाहेर लांडगे आहेत, लांडगे, कळलं काय? मी तुझ्यासोबत राहणार आयुष्यभर. हा
ठीक आहे, माझ्या मुलाच्या तोंडात मंचुरियन जाणार असेल ना तर मी कोणाशी लग्न करेन, मी तिच्याशी लग्न करेन.
काय?
हिच्यासोबत लग्न करून काय करणार आहेस? हा मी आहे ना, हा आपण दोघं लग्न करूया, ठीक आहे?
हा चालेल
Thank you, thank you so much. मी काय करू तुझ्यासाठी गौऱ्या?
काय नका करू काकू, फक्त मला आशीर्वाद द्या आणि आमच्या लग्नाचा तेवढा खर्च करा.
किती?
दहा बारा हजार रुपये येईल तेवढा करा.
फक्त एवढाच ना?
येस, हो हो, thank you thank you.
मी लगेच करते गौऱ्या. अजून काही पैसे हवे असतील तर सांगा,
नाही नकोय मला, मला फक्त हा दर महिन्याला पाच हजार रुपये लागतील, कारण हे जे बाळ आहे ह्याच्या पालन पोषणासाठी मला फक्त पाच, मला नको आहे त्या बाळासाठी, मला महिना पन्नास साठ हजार रुपये आहे फक्त.
हा मी सगळा खर्च देते. Thank you, thank you so much Gaurya.
लवकर द्या काकू, मला ऑर्डर द्यायची आहे.
हे घे, पाया पडा ती.
हो
पाया पडते.
द्या काकू, मी ऑर्डर देतो, द्या ना लवकर.
नाही गौऱ्या, राहू दे,
काय आलं?
मी हिला सवत करून ठेवते.
हा मी करतोय लग्न तिच्यासोबत.
माझी इज्जत गेली तर जाऊ दे, तू नकोस तुझी अख्खी जवानी कुर्बान करून राहू.
अरे ऑर्डर दिले, लयशिवाय घालतील नेहमी.
नको, नाही शिव्या घातल्या तरी चालेल, पण तू माझ्यासोबत राहशील ना ग?
ऐका ना काकू,
नाही नाही
आपण धुणं भांडं करू, आपण फिरायला जाताना पण वार वाटून घेऊ. तू एका वाराला जा, मी एका वाराला जाईल.
काकू,
आपण बहिणीसारख्या राहू. राहशील ना ग माझ्यासोबत प्लीज?
नाही, ऐका माझं,
काकू
काय
ऐका.
द्या ना पैसे द्या, ऑर्डर दिले, लय मारतील, लय शिवाय घालतील.
गौऱ्या, एक काम कर, मी तुला पाचशे रुपये देते, तू गुलाबाच्या पाकळ्या घेऊन ये.
काय? हा कशाला?
हिची तरी काय चूक आहे रे? आपण हिचा हनीमून करूया.